जय शिवराय मंडळी, कसे आहात सर्वजण? मजेत ना? मी विनोद चिखले स्वागत करतो कोकणातल्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपल्या Vinodi Vinod Vlogs या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मंडळी, आज आपण आहे ना चाललो आहे आंजर्ले गावामध्ये आणि आपल्या व्हिडिओचा थंबनेल पाहिल्यानंतर आपल्या सर्वांना समजलंच असेल की आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला आपल्या लाडक्या बाप्पाचं दर्शन घे होणार आहे आणि आपण बाप्पाची कितपत तयारी झालेली आहे तेच आपण बाप्पाच्या कारखान्यामध्ये जाऊन आहेत ना पाहणार आहोत. तर आता मी निघालो आहे, माझ्यासोबत आहे मावशीचा मुलगा आणि मी, आम्ही दोघे म्हणजे संस्कार आणि मी, आम्ही चाललो आहे आंजर्लेमध्ये. आणि आता बघूया बाप्पाच्या कारखान्यामध्ये जाऊन. अगदी आपल्या सर्वांनाच माहीत आहे, मलासुद्धा की आपल्या सर्वांनाच आहे ना आपल्या लाडक्या बाप्पाची ओढ ही लागलेली आहे. आणि आता आपण आहे ना प्रत्यक्षात जाऊनच, आता जास्त वेळ मी काही घेत नाही, पण त्यापूर्वी एक सांगू इच्छितो की आपल्या चॅनलवर जर कोणी नवीन असाल ना तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करा. आणि आपल्या चॅनलला तुम्ही म्हणजे चॅनलवरच्या व्हिडिओ जर तुम्हाला आवडले आजची व्हिडिओ तर व्हिडिओला एक लाईक करा. तर चला पाहूया, आता थेट जाऊया आंजर्ल्यामध्ये आणि तिथेच आपण बघूया आपल्या बाप्पांची कितपत तयारी झाली. तर मंडळी आता आहे ना आपण निघालोय आपल्या गावातून बाहेर पडतोय आणि आता थेट आपण आंजर्ला गाठणार आहोत, कारण आपल्या पण आपल्याला सुद्धा उत्सुकता आहे की आपल्या बाप्पांची कितपत तयारी झाली आहे, की आता यावर्षी गणपती तर लवकरच आहेत, बाप्पांचं आगमन लवकर होणार आहे यावर्षी. तर बघूया बाप्पांची किती तयारी झाली आहे आणि आपण आहे ना आपल्या गणपतीसुद्धा बुक करायचा आहेच. तर जाऊया, बघूया कारखान्यामध्ये गेल्यानंतर. तर मंडळी आपण आहे ना फायनली आंजर्ले गावामध्ये येऊन पोचलेलो आहोत आणि आपण बघतोय अगदी आंजर्ले समोरच आहे ना अगदी गणपती बाप्पाचा कारखाना. तर आता आपण ते ना गाडीवरून उतरूया आणि नंतरला आपण बघूया बाप्पाच्या छान छान सुबक मूर्त्या. तर मंडळी आपण फायनली आंजर्ले गावामध्ये येऊन पोचलेलो आहोत आणि आपण आता ना कारखान्याच्या समोरच उभे आहोत अगदी. तर आता गाडीवरून उतरलोय आणि बघूया आता आपण कारखान्यामध्ये प्रवेश करूया. तर आपण बघतोय समोर आहे बस स्टॉप म्हणजे एस टी स्टँड आणि आपण एस टी स्टँड जवळच्याच कारखान्याजवळ म्हणजे पवार काकांचा कारखाना आहे गणपती बाप्पाचा. तर आपण आलोय, बघूया काकांचं काम पण सुरूच आहे. इकडे बाप्पाला घडवतायत पवार काका आणि तिकडे त्यांचे बंधू दुसरे पवार काका ते गौराई मातेचं रूप साकारतायत. आतमध्ये काकी पण आहेत, त्यांचं पण आतमध्ये काम चालू आहे. हा व्हिडिओ चालू आहे. तर आपण बघतोय या समोरच्या मूर्त्या आहेत ना त्या शाडू मातीच्या मूर्त्या आहेत. या समोर ज्या बघाय बघायला भेटतात आपल्या त्या, आणि मागच्या आहेत त्या पी ओ पीच्या आहेत. आणि आपण पण आहेत ना यावर्षी म्हणजे दरवर्षीप्रमाणे मातीचीच मूर्ती घेऊन जाणार आहोत. इकडे काका छानपैकी एक मूर्ती घडवत आहेत.
आणि तिकडे आतमध्ये काकी बसले, तिकडे पण बाप्पाच्या मूर्ती आहेत, तर त्यासुद्धा आपण जाऊन पाहूया. हे बघा, एकदम समोरच आहे ना छानपैकी मातीचा, शाडू मातीचा बाप्पा आणि लालबागचा राजा. छोटी मूर्ती आहे, छोटी म्हणजे दोन फुट, काका दोन फुटाची आहे ना मूर्ती? आणि मागे पी ओ पीची मूर्ती आहे. हे मोठे आहेत, आंजर्ले गावातीलच मूर्ती आहेत ह्या दोन मोठ्या आहेत त्या. आणि समोरची मूर्ती आहे ती आंजर्लेतलीच आहे का? धे देनची बोललात ना ही? हा, ही देनची आहे. बघा इकडे काकींचं काय काम चालू आहे, तर गौरी बनवतायत. बघा, समोर बनवलेत आणि इकडे साच्यामध्ये तयार करतायत. आणि एवढं घडवून झाल्यानंतर आपले बाहेर काका आहेतच, एकदम सुंदर असं रूप साकारण्यासाठी म्हणजे आखणी करतायत. तर आपण आहे ना आता आतमध्ये जाऊन बघूया. आतमध्ये सुद्धा बाप्पाच्या खूप सुंदर सुंदर मूर्त्या बनवलेल्या आहेत. या सर्व इकडे शाडू मातीच्या मूर्त्या आहेत, भरपूर मूर्त्या आहेत यावर्षी मातीच्या. हे बघा खूप साऱ्या, आणि बऱ्याचशा मूर्त्या बुक झालेल्या दिसत आहेत. आपण पण बुक करणार आहोत, तर बघूया आपल्याला कोणती पसंत पडते.
सात आणले बोलून.
तर इकडे आपण बघतोय बाप्पाच्या मातीच्या आहेत ना छोट्या छोट्या मूर्त्या आहेत. आणि कारखान्यामध्ये आपण बघतोय बाप्पा
ते दोन होती त्यातला पण
आकार घेत आहेत अजून आणि कलर काम वगैरे अजून बाकी आहे.
भोक भोक बहुतेक गेले.
तर हे सर्व मातीचेच गणपती बाप्पा आहेत.
कुत्र्यांच्या अजिबात बाहेर पडत नाही म्हणून ती आहेत.
इकडे गौराई मातेचा काकी काम करतायत बघतोय आपण. आणि हा आणि इकडे पुढे पी ओ पीचे आहेत.
आराखडा झालाय. ते नसलं तरी ते बाहेर पडत नाही खिडकीतनं रात्री.
तर मित्रांनो आपण आहे ना आतमध्ये सुद्धा बाप्पाच्या सुंदर सुंदर मूर्त्या पाहिल्या आणि आपण आहे ना ही समोरची मूर्ती आहे ना बुक केली आहे, म्हणजे ही मूर्ती आपल्याला आवडलेली आहे. पूर्णपणे शाडू मातीची मूर्ती आहे आणि दरवर्षी आपली मातीचीच मूर्ती असते. दोन फुटाची मूर्ती आपण बुक केली आहे. तर आपण नंतरला बघूच, कलर काम झाल्यानंतरला पुन्हा एकदा कारखान्यामध्ये भेट देऊ बाप्पांना. आणि आपले काका घडवत आहेत बाप्पाला. तर आपण छोटी मूर्ती घेतली तरी पण तो सुद्धा बाप्पाच. आणि अगदी आपण बघतोय मागे मोठी मूर्ती आहे ते सुद्धा आपले लाडकेच लाडके बाप्पाच आहेत. तर आपण मूर्ती लहान घेऊ मोठी घेऊ, कारण बाप्पाचं प्रत्येक रूप हे आहे ना अगदी सुरेख देखणंच असतं, अगदी मनात भरण्यासारखं.
मंडळी, आपण बाप्पाची शाडू मातीची मूर्ती बुक केलेली आहे, तर तुम्ही कोणती मूर्ती बुक केली आहे, म्हणजे शाडू मातीची की पी ओ पीची, ते कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि आपण बघतोय सुंदर सुंदर मूर्त्या इकडे आपल्याला कारखान्यामध्ये पाहायला मिळ मिळत आहेत. तर इकडे कामसुद्धा सुरू आहे. काका, अजून तुम्हाला किती शाडू मातीच्या अजून किती मूर्त्या घडवायच्या आहेत?
पंचवीस एक आहे.
पंचवीस एक आहेत. तर बऱ्याचशा मूर्त्या घडवून झाल्या आहेत, अजून पंचवीस एक मूर्त्या घडवायच्या आहेत. त्यानंतरला मग पॉलिश काम आणि मग कलर काम, बरोबर ना?
बरोबर. हां.
तर कलर कामाला सुरुवात केल्यानंतर सुद्धा आपण एक वेळ भेट देणारच आहोत आणि त्यावेळचा व्हिडिओ तर खूपच इंटरेस्टिंग असेल, कारण बाप्पाला कलर केल्यानंतरला बाप्पाचं रूप हे अतिशय खूप सुंदर प्रकारे असं म्हणजे देखणं रूप आपल्याला पाहायला मिळत असतं.
बारीक बारीक करायचं म्हणजे किती हे करायचं.
मंडळी, आपण आहोत गणपती बाप्पाच्या कारखान्यामध्ये आणि आपण बाप्पाची मूर्ती आहे ना बुक केलेली आहे. तर तुम्ही सुद्धा बुक केले की नाही ते कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि लवकरच आता आहे ना कलर कामाला सुद्धा सुरुवात होणार आहे. तर कलर कामाला सुरुवात झाल्यानंतर सुद्धा आपण एक वेळ येऊन जाणार आहोत आणि बाप्पाचं सुंदर सुंदर रूप पाहायला पुन्हा एकदा आपल्याला भेटणार आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत आजचा व्हिडिओ तुम्ही शेअर करा आणि चॅनलवर जर कोणी नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, जय शिवराय.